श्री स्वामी चरित्र सारांमृत अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. तुझ्याच कृपे निश्चित अल्पवर्णिले स्वामी चरित, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्यांप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला वैकुंठा समनगरी ते. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहागीर त्यांप्रती, सकळ सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध तयांसी लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैसा त्यांस, निद्रा नयेची रात्रंदिवस चिंता नळे पुळले. केली कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यासी त्रासले या भव यात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाळी लिहिला तो न चुकेसी कवणाला, तदनुसार पौर्णिमा मात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागे जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडवील व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्त सेवा करावी. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास, एके रात्री तयांस स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यती वचनी भाव धरावा तेणे व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामी चरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. ते ते तेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयांसी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणोनी हितगोष्ठी मानसी विचारुनी शेवटी, त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नीसह. अक्कलकोट नगरांत शंकरराव प्रवेशत, तो देखिले जन समस्त प्रेमळ भक्त स्वामींचे. स्वामी नाम वदनी वाचे कीर्तन स्वामी चरित्रांचे पूजन स्वामी चरणांचे आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नर नारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करोनी पूजा द्रव्य घेवोनी अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडोन शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोढा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोध्याय. श्रीरस्तु.